Friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खूप जास्त दूध न आटवता 15 ते 20 मिनिटात ही छान अशी बासुंदी तयार केलेली आहे. मस्त अशी झालेली आहे आणि मस्त अशी दाटसर होते आणि छान होते, चवीला तर मस्त लागते, एकदम चविष्ट अशी ही बनते, मस्त झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी ही बासुंदी 15 ते 20 मिनिटात दाटसर अशी बासुंदी बनलेली आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान अशी झालेली आहे. गुढीपाडवा स्पेशल अशी मस्त आपण बनवलेली आहे, तुम्ही पण बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ही गरम आहे तोवरच किती छान अशी दाटसर एकदम मस्त अशी झालेली आहे आणि ही थंड झाली की अजूनच दाटसर होते, त्यामुळे मस्त अशी झालेली आहे. बघा इथे बघा बासुंदी बनवण्यासाठी मी इथे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला म्हशीचंच दूध घ्यायचं आहे कारण ते घट्ट असतं, त्यामुळे बासुंदी आपली छान अशी दाटसर होते. त्यामुळे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. मी हाय फ्लेमवर याला उकळी काढून घेणार आहे. इथे बघा दुधाला आपल्या उकळी आलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. दूध आपल्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं दूध मिक्स करून घ्यायचं. बघा या पद्धतीने मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. इथे बघा मी 15 ते 20 केसरच्या काड्या घेतलेल्या आहेत. केसरच्या काड्या सुरुवातीलाच घालायचं, केसर म्हणजे छान असा आपल्या बासुंदीला रंग छान येतो आणि चव पण छान लागते बघा. त्यामुळे मी 15 ते 20 केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. आपल्याला हे दूध छान असं 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. बघा चमच्याने आपल्याला हे सतत हलवत छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान असं दूध आपलं दाटसर होतं. बघा मी छान असं हे चमच्यानं 5 मिनिटं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. बघा या पद्धतीने हे बघा 5 मिनिटं छान असं उकळते. तोवर आपण दुसऱ्या साईडला छान असा इन्स्टंट असा खवा आपल्याला इन्स्टंट खवा बनवून घ्यायचा आहे. बघा इथे बघा कढई ठेवलेले आहे, त्यात आपण इन्स्टंट खवा बनवणार आहे. त्यासाठी मी 2 चमचे यामध्ये तूप टाकून घेते. 2 चमचे मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. तूप थोडं वितळलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला इथे अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे. त्यामध्येच मी इथे अर्धा कप मिल्क पावडर घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डेअरी व्हाईटनर सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि छान असं याला सतत हलवत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपला इन्स्टंट असा खवा तयार झालेला आहे. मी इथे गॅस बंद करते आणि हा खवा आपल्याला छान असा दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे बघा आपलं दूध छान असं 5 ते 7 मिनिटं छान असं उकळलेलं आहे. तुम्ही बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. यामध्येच आपण हा खवा टाकून घ्यायचा आहे. बघा हा खवा मी छान असा यामध्ये घालून घेते आणि त्यामध्ये मी आता इथे बघा अर्धा कप इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता. अर्धा कपमुळे छान अशी गोड होते बासुंदी, पुरेशी आहे अर्धा कप. इथे बघा काही ड्रायफ्रुट्स मी कट करून घेतलेले आहेत. बदामाचे, पिस्त्याचे आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि इथे बघा आपल्याला खवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. दुधामध्ये अजिबात घोटाळा होऊ द्यायच्या नाहीत, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे बघू शकताय खवा मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला छान असा मीडियम फ्लेमवर ही बासुंदी छान असं घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायची आहे. बघा इथे बघा खवा टाकल्यापासून आपण खवा छान असं मिक्स केल्यापासून 10 मिनिटं छान असं ही बासुंदी छान अशी उकळलेली आहे, छान असं शिजलेले आहे. बघा दाटसर झालेले आहे 10 मिनिटात. आपण सुरुवातीला 5 ते 7 मिनिटं आणि नंतर 10 मिनिटं अशी छान अशी याला उकळून घेतलेले आहे. आता यामध्ये वेलची पूड घालायची आणि नंतर 2-3 मिनिटं आपण छान असं याला शिजवून घेणार आहे. 1 चमचा मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड घालून छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान अशी बघा एकदम मस्त अशी दाटसर झालेली आहे. बघा अंदाजे यामधलं पाव किलो दूध आटलेलं आहे. बघा छान अशी आणि मस्त होते. बघा इथे आता वेलची पूड घातलेली आहे. इथे बघा छान असं वेलची पूड घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटं छान अशी ही बासुंदी छान शिजलेली आहे, छान उकळलेली आहे. बघा एकूण आपली ही बासुंदी 20 मिनिटं छान अशी शिजलेली आहे. बघा 20 मिनिटात छान अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. बघा याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, छान अशी दाटसर झालेली आहे. बिना जास्त दूध आटवता मस्त अशी आपली 15 ते 20 मिनिटात ही बासुंदी तयार झालेली आहे. चवीला एकदम मस्त अप्रतिम लागते बघा आणि मस्त अशी दाटसर झालेली आहे. थंड झाल्यावर अजून दाटसर होते, त्यामुळे आपल्याला याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. मस्त लागते बघा. इथे मी गॅसची फ्लेम बंद करते. इथे बघा मस्त अशी आपली बासुंदी दाटसर झालेली आहे. रंग पण तुम्ही बघू शकताय किती मस्त आलेला आहे आणि ही थंड झाल्यानंतर अजून दाटसर होत. बघा इथे छान अशी आपली 15 ते 20 मिनिटात मस्त अशी दाटसर ही बासुंदी तयार झालेली आहे. गुढीपाडवा स्पेशल अशी मस्त. तुम्ही पण या गुढीपाडव्याला या पद्धतीने बासुंदी नक्की बनवून बघा. पटकन झटपट अशी बनते, मस्त होते, चवीला तर एकदम मस्त लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने बासुंदी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.